शहर विकासाच्या प्रश्नावर आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आग्रही भूमिका मांडत विविध मागण्या सादर केल्या. शासकीय रुग्णालयातील रस्ते, प्राणी संग्रहालयाच्या आराखड्याची अंमलबजावणी, उद्याने, विद्युत तारा भूमिगत करण्यासह भुईकोट किल्ला सुशोभीकरणासाठी निधीची मागणी करत आमदार कोठे यांनी सोलापूर शहराच्या प्रलंबित विकास कामांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महापौर विनायक कोंड्याल, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, समाधान आवताडे, राजू खरे, उत्तम जानकर, नारायण पाटील, अभिजित पाटील, सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपवनसंरक्षक कुलराज सिंग, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी श्रीकांत कुंटला, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासह सर्व संबंधित शासकीय यंत्रणा प्रमुख उपस्थित होते. शहराच्या विकास आराखड्यात सुचवण्यात आलेल्या डीपी रस्त्यांना जिल्हा नियोजन समिती किंवा राज्य शासनाकडून निधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. सोलापूर शहरातील महानगरपालिकेच्या शाळा आणि हद्दवाढ भागात असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांची दुरुस्ती होणे अत्यंत आवश्यक आहे. या दुरुस्तीकरिता देखील निधी मिळावा अशी मागणी आमदार कोठे यांनी याप्रसंगी केली. शहरातील झोपडपट्टी तसेच गलिच्छ वस्ती सुधारणा भागात वीज पुरवठा करणाऱ्या तारा अनेक ठिकाणी घरांना चिटकून आहेत. या तारांना स्पर्श झाल्यामुळे आजवर अनेकांचे दुर्दैवी मृत्यू देखील झाले आहेत. हे टाळण्यासाठी या भागातील वीज पुरवठा करणाऱ्या तारा भूमिगत अथवा बंच केबल टाकून सुरक्षित कराव्यात, अशीही मागणी त्यांनी यावेळी केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहराच्या विकासासाठी केलेल्या आग्रही मागण्यांवर शासन स्तरावर सकारात्मक विचार करण्यात येईल, असे आश्वासन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी दिले.